महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आदिवासी समाजाचे कौठा फाटा येथे चक्काजाम आंदोलन. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांची विशेष पदभरती अधिसंख्या बारा हजार पाचशे वीस, रखडलेली पदभरती आणि पंच्याऐंशी हजार रिक्त जागा तात्काळ भरण्यात यावा या मागणीसाठी दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस पासून हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थ्यांचं चालू असलेल्या उपोषणाची दखल न घेतल्यामुळं आदिवासी समाजानं प्रशासनाकडे निवेदन देऊन महामार्गावरील कौठा फाटा या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेकडो आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
ते आदिवासी विद्यार्थी मुलं मुली तिथं बसलेले आहेत, कारण पदव्या घेऊन सगळे मुलं आज बेकार आहेत. जागा आहेत आमच्या, आमच्या जागा शिल्लक असून सुद्धा शासन भरत नाही. ही लेकरं शिकून आज घरामध्ये आहेत, त्या लेकरांच्या पदरात त्यांच्या हक्काच्या, त्यांच्या स्वतःच्या ज्या हक्काच्या जागा आहेत त्या जागा त्या शासनाने त्यांच्या पदरात पाडून द्याव्यात आणि त्यांना न्याय द्यावा. आज आठ दिवसापासून लेकरं उन्हा पावसात पावसामध्ये एवढ्या समोर सगळं पाणी भरलेलं आहे, तिथे एक साधारण टेंटमध्ये बसलेत, तरीही शासन किंवा शासनाचा कोणताही प्रतिनिधी त्यांची दखल घेत नाही. त्याचा खेद म्हणून आज आम्ही हे रास्ता रोको केलेला आहे आणि या रास्ता रोकोच्या माध्यमातून शासनाला आम्ही आवाहन करतो की त्यांच्या त्यांच्या या लढ्याची दखल घ्यावी, कारण आदिवासी सुद्धा या देशाचे नागरिक आहेत, त्यांनीही मतदान केले, जे शासनकर्ते तिथं बसलेत त्या शासनकर्त्यांना, मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की त्या लेकरांच्या मागण्यांचा, त्या अनुषंगाने सर्व समाजाच्या मागण्याचा दखल घ्यावी आणि त्यांना न्याय द्यावा, त्यांना त्यांच्या मागण्या त्याच्या पदरात पाडून द्याव्यात. कारण आज शासन इतके पद रिक्त असताना बारा हजार पाचशे वीस पद ही अनु अनुशेष भरतीचा राहिलेला जे बोगस घुसखोरी होती ती बोगस घुसखोरी त्यांना काढून हे पद रिक्त झाले आहेत. कारण आमच्या हक्काचे पद एक ह्यांनी दुसऱ्याला दिले, दुसऱ्याला दिले असताना ते ठरले, ते गुन्हेगार आहेत, त्यांना निलंबित न करता त्यांचे फक्त अधिसंख्य केलेत आणि त्यांनी जसं जसं जमल तसं तसं त्यांना व्हॅलिडिटी देत आहे शासन. व्हॅलिडिटी देत असताना तेव्हा जे कोणी व्हॅलिडिटी देतात त्यांची सुद्धा सखोल चौकशी करावी, कारण अगोदर ते आदिवासी नव्हते ना, आता काही दिवसात ते आदिवासी कसे होत आहेत, त्यांना ते काय करायले, त्यांच्या पद का त्यांच्या व्हॅलिडिटी काढून घ्यायले तर पुन्हा रुजू व्हायले. मग हे असे होता कामा नये. जे डुप्लिकेट आहेत ना ते डुप्लिकेटच आहे, त्यांना काढून टाका, आमचे खरे आदिवासी तिथं भरती करावेत. आज मुलांचा प्रश्न फार गंभीर आहे. शिकून लेकरं आज कोण्याही कामाला चाललेत, म्हणजे वीटभट्टी असेल, ऊस कामगार असेल, सगळीकडे मुलं जात आहेत आणि या शिकलेल्या लेकरांचा आवेश उद्वेग हा शासनाच्या अ, कानावर जावा आणि त्यांनी त्याची दखल घ्यावी ही शा- शासनाला आमची विनंती आहे.
थांब ना मावशी त्याला. पण पंचवीस ते तीस आमदार आहेत आपले, त्या आमदारांना काय निवेदन?
मग आमदार काय करताय तेच कळत नाही ना. आम्ही रस्त्यावर उतरतोय, आम्ही त्यांच्या मागे आहोत. आमदारांच्या, त्या सगळ्या प्रतिनिधींच्या, लोकप्रतिनिधींच्या आम्ही मागे आहोत. आरक्षित जागेतून ते आदिवासी म्हणून निवडून गेलेत, पण तिथं का बोलत नाही तेच कळणं झालंय. ते त्यांचे कोणा तोंड शिवायले काही के- कळत नाही.
त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
त्यांनी आमच्या मुलांना आम्हाला अधिकार द्यावा. आमच्या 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 मुलांचे जे प्रश्न आहेत, जे आरक्षित जागा आहेत, त्या जागा आम्ही कोणाचंही मागत नाही. आम्हाला कोणाच्या पदरात नकोय, कोणाच्या ताटात नकोय, किंवा आम्हाला कोणाच्या त्याच्यात घुसायचं बी नाही. आम्हाला आमचे आहेत ना, आमचं आम्हाला वाढा की.
महाराष्ट्र शासनाकडं ए- एकच मागणी आहे, गेल्या दहा वर्षापासून जे पंच्याऐंशी हजार जे काही रिक्त पद आहेत, ते पद मोठ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी रिक्त ठेवलेले आहेत. ती पहिली मागणी आहे की ती भरावं. आणि दुसरी गोष्ट आहे की बारा हजार पाचशे वीस पदं हे सुद्धा या ठिकाणी अधोरेखित आहेत, ते सुद्धा पद या ठिकाणी भरण्यात यावं. कारण काय, याच्यात घुसखोरी जास्त झालेली आहे, दीड लाखाच्या वर घुसखोरी झालेली आहे आणि या घुसखोरीमुळं हे पद रिक्त झाले. पण शासनाला एकच माहीत आहे या ठिकाणी की हे पद जर भरले तर आपण या घुसखोरीला आपण काढू शकत नाही. आणि आमचं मोठी मागणी आहे शासनाकडं की सगळ्या या मंत्री लोकांनी आम्हाला जर या शासनानं पद नाही भरले ते त्या नऊ ऑगस्टला आम्ही या ठिकाणी जिल्हाभर या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयावर. मला कळकळीची विनंती आहे की जर हे तुम्ही पद नाही भरलं त्याच्याही पुढचं मोठं पाऊल आम्ही महाराष्ट्रामध्ये उभं करू आणि आमच्या पदरा तुम्हाला पळता भुई कमी करू, ही आम्ही या ठिकाणी आदिवासीच्या वसमत तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.